<coughs> गुरुदेव दत्त. जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद. ज्या स्वरूपाचं आपण आज चिंतन करतो म्हणजे खरं आध्यात्मिक आहे, त्या विषयाकडे आपण पाहत आहोत गेले काही दिवस. ते खऱ्या अर्थाने ज्या स्वरूपांचं ज्ञान झालं पाहिजे. जो आध्यात्मिक म्हणजे आपल्या स्वरूपातलाच विचार आणि आपण त्या स्वरूपात कसं राहिलो पाहिजे याचा विचार म्हणजे आध्यात्मिक. आध्यात्मिक म्हणजे अंतमनातला जो भाव आहे तो कसा असला पाहिजे, कुणाबद्दलही, दुसऱ्याबद्दलही, आपल्याबद्दलही, स्वतःबद्दल आपल्याला भाव काय असला पाहिजे, त्याचं आपल्यातलाच आपला भाव आपण चांगला ठेवला पाहिजे. मी तो त्या स्वरूपाचा आहे, तू मी एक आहे, देव सर्वांचा एक आहे, तू आणि मी हा जो द्वंद्व आहे, भेद आहे, ते कसं जाईल त्याचा खऱ्या अर्थाने चिंतन केलं पाहिजे आपण. तर तो चिंतन करणं म्हणजे खऱ्या अर्थाने जेव्हा आपण नामस्मरणाची कास धरतो, अनुस्थान अनुसंधान करतो, पण नेमकं आहे काय, तर माझ्यामध्येच परमात्मा आहे आणि माझाच त्या स्वरूपाचं नाम म्हणजे समजा एखादा प नाव जे असेल ज्या व्यक्तीचं, त्या नावाला मला कसं बनवता आलं पाहिजे, त्याला कसं गुंफता आलं पाहिजे भगवंताची. ती फुलं आपण असलो तरी दोरा तो असला पाहिजे, त्या दोऱ्यात आपण गुंफलो पाहिजे. फुलं गुंफत नाही दोरात, दोऱ्यामध्ये फुलं गुंफतात. म्हणजे मूळ तत्व जो आहे तो दोरा हा भगवंत आहे. मग त्या स्वरूपात मला कसं राहता आलं पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला समाधान पाहिजे, त्याच्यासाठी आपले मन, बुद्धी, चित्त हे सतत जागरण पाहिजे. आपण नवरात्र करतो जागरण, तसं आहे माझं रोजच्या जीवनातलं जागरण असलं पाहिजे. मी जागृत, माझ्यातलंच जागरण असलं पाहिजे, ते असं होत नाही. पण खऱ्या अर्थानं तो त्या स्वरूपाचा आहे तो भगवंत, तो आपल्याला कसा कळेल? आपण जागलो तरच आपल्याला कळतं ना. जागावं लागतं, जागलो पाहिजे आपण. म्हणून प्रसन्नता, भाव, समाधान, मन, बुद्धी, चित्त जागरण. मनाला, बुद्धीला आणि चित्ताला जागरण करता आलं. आपले मन, बुद्धी, चित्त, मन इतका धावत असतो, त्याला जागृत ठेवलं पाहिजे. आपल्याकडे येणारा व्यक्ती कोण असेल समजा, तर त्या माणसाला आपण आपल्याकडे असा श्वान किंवा आपल्या ठेवत असतो आपण, म्हणजे का आता आपलं तो भुंकला तरी आपल्याला समजतं कोणाला, ही जागृती होते. तसं आपल्यातला जो अहंकार आहे, आपल्यातले जे विचार आहे, आपल्यातली मन बुद्धी आहे, ते किती धावते, किती पळते, त्याला बांधता आलं पाहिजे. तर आपण जागृत असतो तर बांधू ना. आपल्यात जागृती नसेल, आपल्यात तो भाव नसेल, तर आपण कसं जागृत होणार? मग त्याच्याकडे आपण सतत जागरण असलं पाहिजे.
हे जागरण होणं फार महत्त्वाचं आहे. मन, बुद्धी, चित्त ह्या तिन्ही ठिकाणी जागृत होणं, जागरण होणं खऱ्या अर्थाने. तू मी, हा तू आणि मी जात नाही. नाम म्हणजे काय, आपलं जागरण म्हणजे काय, तू आणि मी, हा तू त्याला पण तू सांगतो आणि मी, पण हे कोणीच नाही, आपण एकच आहोत, हा भाव असणं महत्त्वाचं आहे. तू आणि मी नाही, तू मीपणाची गेली गुळवण, म्हणजे गेलं पाहिजे. आपल्यातलं तू आणि मी हा जात नाही. तिथं आपण किती नामस्मरणाचं कास धरले तर ते काय होणार आहे? आपण त्याला लहान समजतो, तू आहे मी आहे, हा तू मी काही नाही, आपण एकच आहोत. सगळ्या सर्व भूता तिष्ठन्ति परमेश्वर, सर्व भूतांमध्ये एक परमेश्वर आहे, असा भाव सतत राहणं हा उत्तमातला उत्तम नाम जपाची क्रिया आहे. नाम जपल्यापेक्षा आपण स्वतःला जपलं पाहिजे ना. आपण मुखात राम घेतो, पण त्या स्वरूपाचाच मी आहे आपण का समजत नाही? त्या स्वरूपाचाच मी आहे का विचारधारा उभी करत नाही आपल्यात? आणि जेव्हा आपल्यात उभी करतो आणि तो आणि मी वेगळा नाही, हा भाव अद्वैत अद्वैत होऊन जातो, द्वैत राहत नाही. का तर तो आणि मी आहे तिथपर्यंत राहणार, पण तो नाहीच जेव्हा जाते तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्यातला अद्वैत भाव निर्माण होतो. आणि खऱ्या अर्थाने अवघा रंग एक झाला असा रंगलो पाहिजे. नाम म्हणजे काय तर रंगता आलं पाहिजे त्या विचारात, त्या व्यवहारात. ते होत नाही तिथं आपण काय करणार? ते झालं पाहिजे आपल्याला. होण्यासाठीच तर खरा परमार्थ आहे. आणि तो परमार्थ करत असताना त्या विषयात आपण राहिलो पाहिजे, बरोबर की नाही? त्या विचारात राहून खऱ्या अर्थाने आपण ते जगता आलं पाहिजे, तो खरा परमार्थ आहे. गुरुदेव दत्त.